NERAL ग्रामपंचायत हद्दीतील NERAL मटका गल्ली ते सम्राट नगरच्या मागच्या भागाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारांमधला चिखल हा मे महिन्यामध्ये NERAL ग्रामपंचायतीमार्फत काढण्यात आला, पण हा चिखल जागेवरती तसाच आहे. ह्या चिखलावरती गवतानं आपलं साम्राज्यसुद्धा प्रस्थापित केलंय. त्यामुळे ह्या रस्त्यावरती पाणीसुद्धा साचल्याची परिस्थिती निर्माण हो झाली आहे. त्यामुळे ह्या रस्त्याचा वापर हा सम्राटनगर, राजेंद्र गुरुनगर आणि मोहाची वाडीमधले नागरिक आणि विद्यार्थी रहदारीसाठी मोठ्या प्रमाणात करतात. त्यांना सुद्धा ह्या घाणीच्या चिखलाचा आणि घाणीच्या साम सा साचलेल्या पाण्याचा सामना करावा लागतोय आणि रस्त्यावरनं मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागते. तसंच ह्या रस्त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या रहिवाशांना आरोग्याच्या समस्यांनाही सामोरं जायची वेळ आली आहे. त्यामुळे इथले करदाते रहिवाशी तथा नागरिक मुजीब शेख यांनी ह्या परिस्थितीचं चित्रीकरण आणि छायाचित्र आणि तक्रारी संदर्भात लेखी मजकूर हा दस्तूरखुद शासकीय लोकसेवक असलेले आणि जबाबदार असलेले NERAL ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी अरुण कारले आणि कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांच्या मोबाईल नंबरवरती व्हॉट्सअपवर दिलेले होते. पण त्यांच्या ह्या तक्रारीचं निवारण करण्यास हे शासकीय लोकसेवक उपेक्षित ठरले असल्यानं नाईलाजास्तव करदाते नागरिक मुजीब शेख यांनी स्वतः हा चिखल उचलण्याचं काम सुरू केले आणि एक प्रकारे शासकीय लोकसेवक यांच्या कर्तव्याप्रती डोळ्यात अंजन घालण्याचं काम केलंय असं बोलणं सुद्धा वावगं ठरणार नाहीये. हा प्रकार पाहता या शासकीय लोकसेवक यांच्या बेजबाबदारपणामुळे कर भरून सुद्धा करदात्या नागरिकांवरती हा चिखल साफ करण्याची वेळ आली आहे. प्रशासन आणि शासनाला लाजवणारी तसंच चिखल साफ करण्याची वेळ आपल्यावरती आली असल्यानं NERAL ग्रामपंचायत आणि कर्जत पंचायत समिती प्रशासनाविरोधात करदात्या नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय.